हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग. मी पूजा, पूजेच्या दुनियेमध्ये अगदी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही खूप छान, मस्त, मजेत असणार आहात. तर आजचा दिवस तुम्हाला खूप छान जाऊ देत, तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होऊ देत. तर फायनली आज आहे मिस्टरांना सुट्टी आणि आज आपली स्टाईलसुद्धा लागणार आहे, म्हणजे जे की फ्लोअरची स्टाईल आहे ती लागणार आहे फायनली. आणि बरं झालं आज मिस्टरांना सुट्टी आहे. तर तुम्ही ही बिल्डिंग बघत आहे, ही आमच्या प्लॉटमधलीच बिल्डिंग आहे. आणि इथं आम्ही कशासाठी आलेलो आहोत, तर इथं खूप मोठा आज प्रॉब्लेम झालेला आहे. तर त्याचं सोल्युशन आज आम्ही बघा कसं काढलं आहे आणि किती जुगाड करणं चालू आहेत. तर इथं बघा, हे एवढी मोठी बिल्डिंग झालेली आहे आमच्या प्लॉटिंगमध्ये. होते का?
काही दिसत नाही.
तर हे बटन दाबलं होतं बा मग अशी केलं का?
हा. पहिले बरोबर होतं, चालू केलं तर बंद केलं. हे चालू केलं की हे तर कमी होती बाबा.
हो ना, मग ते बंद करा ना मग ते.
बंद केलं.
चला, प्रत्येकाचे प्रॉब्लेम आहेतच.
टाकी ले लो उधर की ऊपर है ओ प्रजापति.
आज खूप मोठा प्रॉब्लेम झाला होता आणि त्यात एक गोष्ट चांगली झाली की आज मिस्टरांना सुट्टी होती, त्यामुळे मला जास्त टेन्शन आलेलं नाही. तर आज मिस्टरांनी खूप मोठा प्रॉब्लेम सॉल्व्ह केला आणि माणूस सोबत असला तर असे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात ना, तर आपल्याला टेन्शन येत नाही. तर मला तर माझे मिस्टर सोबत असले तर मला खूप रिलॅक्स वाटते आणि खूप हिंमत, बळ सगळं त्यांच्याकडून मिळतं मला आणि मला बिलकुल टेन्शन येत नाही. दोघं मिळून आम्ही सगळ्या गोष्टी इझिली सॉल्व्ह करतो. आज फ्लोअरची स्टाईल लागणार आहे, त्यासाठी पाणी हे भरपूर प्रमाणात लागणार आहे आणि पाण्याचाच खूप मोठा प्रॉब्लेम झालेला आहे. आम्ही ज्या काकांकडून पाणी घेत होतो आमच्या शेजारी, त्यांची मोटर बंद पडलेली आहे आणि आत्तापर्यंत आम्ही आमच्या बोरमध्ये मोटर टाकलेली नाही. तर आम्ही इथं आल्यानंतर सर्वात आधी मोटर टाकू. घराच्या पूर्ण बांधकामासाठी आम्ही आमच्या शेजारच्या काकांकडूनच पाणी घेतलेलं आहे, पण आत्ता ऐन वेळेवर थोड्या दिवसाचं काम राहिलेलं आहे, बाकी फक्त स्टाईलचं काम आहे आणि तेवढ्यात त्यांची मोटर बंद पडली. तर त्यासाठी मिस्टर आज सोबत असल्यामुळे त्यांनी प्रॉब्लेम सॉल्व केलेला आहे. आमच्या प्लॉटिंगमध्येच एक 4 मजली बिल्डिंग झाली, ते तुम्ही बघितली, तिथून आम्ही पाणी पाईपलाईन टाकत आम्ही आणलेली आहे.
16-9 बना रहे, 16-9.
काय सोडलं ना? फुटल ना?
अरे ऐसे कैसे?
डालो डालो.
ऐसे डालते सब.
Oh my God.
ऐसे डालते हैं हम लोग.
तुरंत बना.
क्रैच वरच आएगा.
ये लेवल इसीलिए तो किया जाता है, ऐसे छोड़ दो, कहीं नहीं जाएगी वो. वहां जब लेने जाते हैं ना टाइल, तो वो भी दिखाते हैं ना अपना टैलेंट.
हाँ. अच्छा, इधर निकालो आज सब.
हटे हटे.
से मिलेगा नहीं दे देने का.
ज्यादा एक्शन मत दिखा दी.
उधर फूट जाएगा.
ऐसे लग होता होगा.
फिर?
झूला पे उतर रही है.
वो झूला नहीं रहता है, ऐसे झूलने का जब लगता है, जैसे लग रहा है.
हाँ.
तर आमच्याच प्लॉटिंगमध्ये एक 4 मजली बिल्डिंग झालेली आहे. थोडंसं लांब आहे आमच्या घरापासून. तर त्यांचं बांधकाम वगैरे पूर्ण झालेलं आहे आणि तिथून मग आम्ही पाणी वगैरे पाईपलाईन टाकत आणलेली आहे आणि तिथूनच एक ड्रम आणलेला आहे आणि तो भरून घेतलेला आहे. आमच्याकडे एक ड्रम आहे, एक टाकी वर आहे 1000 लिटरची आणि एक छोटावाला ड्रम आमच्याकडे आहे खाली आणि एक ड्रम त्यांच्याकडून आणलेला आहे आणि पूर्ण पाणी भरून घेणार आहोत आम्ही. म्हणजे स्टाईलचं काम जेवढे दिवस चालेल तेवढे दिवस टेन्शन राहणार नाही. तर तुम्ही इथे बघू शकता, पाण्याचा प्रॉब्लेम आता सॉल्व्ह झालेला आहे. मिस्टरसोबत असले तर मला बिलकुल टेन्शन नाही, ते प्रॉब्लेम असेच सॉल्व्ह करतात इझिली. तर इथे तुम्ही बघू शकता, किचनमध्ये आता स्टाईल टाकणं चालू आहे. तर हे किचनमध्ये त्यांनी रेती वगैरे पूर्ण प्लेन केली, त्याची लेवल काढली. आणि तुम्ही बघितले माझ्या मागच्या ब्लॉगमध्ये की हे साईडला जे पट्टी लावायची आहे तर ते त्यांनी कॉर्नर कट केले होते. तर इथे तुम्ही बघू शकत आहात आता की स्टाईलची हे व्यवस्थित लावणं चालू आहे. आणि सर्वात आधी आम्ही एक गोष्ट फायनल केलेली आहे, कारण की स्टाईलला जॉईंट येणार आहे, तर ते जॉईंट कोण्या साईडने टाकायचे आणि प्लेनमध्ये स्टाईल आपली कोण्या साईडने येणार आहे, म्हणजे अखंड स्टाईल कोण्या साईडने येणार आहे, तर हे आधी आम्ही सर्वात आधी फायनल करून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही बघू शकता मिस्टर काय करत आहेत. मिस्टरांना अशा गोष्टी करायला खूप इंटरेस्ट आहे, कारण की नवीन काहीतरी शिकायचं, नवीन काहीतरी करायचं, तर हे खूप त्यांना आवड आहे अशा गोष्टी करायची आणि हे स्वतःहून करतात ते. तर इथे तुम्ही बघू शकता ते जे मशीन आहे ते सिमेंट मिक्स करायची, तर ते मशीन घेऊन ते स्वतः चालवत आहेत आणि ते त्यांनी चालवून बघितले आणि शिकलेसुद्धा ते, त्यांना खूप इंटरेस्ट. तर इथे तुम्ही बघू शकता आता की आपली स्टाईल लावणं चालू आहे किचनमध्ये. तर सर्वात आधी ते रेती टाकतात, त्याच्यावर पाणी वगैरे भरपूर टाकतात, ओलं करतात आणि ते रेती आणि सिमेंट, सुकं सिमेंट मिक्स करतात आणि ते प्लेन लेवल करून घेतात.
पानी मारता.
चारही बाजूनी व्यवस्थित माप काढतात आणि त्याच्यानंतर व्यवस्थित लेवल करतात आणि त्याच्यानंतरच स्टाईल लावतात. तर खूप सिस्टमॅटिक काम असते आणि खूप बारीक काम असते. तर त्यांनी व्यवस्थित काम केलेलं आहे चोखपणे. आणि आमच्या किचनमध्ये जे पार्टिशनचा दरवाजा आहे तिथं खूप म्हणजे डाऊन होतं, कुठं उंच कुठं डाऊन असा कोबा केलेला होता. पण त्यांनी खूप छान माप काढलं आणि खूप छान त्यांनी लेवल करून घेतलेली आहे. आणि तुम्ही इथे बघू शकता ही जी बिल्डिंग आहे हे आमच्या प्लॉटिंग म्हणजे झालेली आहे आणि इथूनच पाईप टाकलेला आहे. आणि तुम्ही बघू शकता वर टाकीमध्ये पाईप आम्ही टाकलेला आहे. 1000 लिटरची ही टाकी आहे आणि ही टाकी आपल्याला भरून घ्यायची आहे. आणि ही टाकी पूर्णपणे भरून घेतली आणि पाणी सुरुवातीला चालू होत नव्हतं.
हे काय म्हणणं आहे?
त्यांच्याकडे एक मोटर
कसं वाटलं?
एकदम मस्त.
टाकीमध्ये टाकलेली आहे. खाली त्यांचे मोठे मोठे टँक आहेत, त्याच्यामध्ये मोटर
2 दिवसाचं माझं 3 दिवसाचं काम कसं वाटलं?
एकदम छान वाटलं.
टाकलेली आहे, त्याला खूप स्पीड आहे. आणि एक बोर आहे, त्यांना बोरला थोडं कमी स्पीड आहे. तर आधी आम्ही ते मोटर टाकली, खालची जी मोटर आहे टाक्यामधली ते चालू करून बघितली, ते झाली नाही चालू. त्याच्यानंतर मग आम्ही बोर चालू केली, बोरला खूप बारीक पाणी येत होतं.
<laughs>
त्याच्यावर आम्ही 2 ड्रम भरले आणि नंतर मग मिस्टर गेले आणि त्यांनी ते खालची टाक्यामधली मोटर चालू केली, त्याला खूप स्पीड आहे, तर ते आता चालू केलेली आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपली किचनमधली ऑलमोस्ट स्टाईल झालेली आहे आणि किचनच्या वट्ट्याच्या खाली राहिलेली आहे, तर ते उद्या होणार आहे. तर आता हे चालू आहे आपलं हॉलमध्ये लेवल करून घेणं. तर हे बघा असे ते पट्टीनी लेवल करतात आणि व्यवस्थित माल व्यवस्थित भरतात आणि व्यवस्थित ते काम करतात.
हाँ, इधर डाल, इधर डाल. जा, चला.
आणि इथे तुम्ही बघू शकता खूप छान पद्धतीनं त्यांनी स्टाईल लावलेली आहे. त्यांना मी खूप व्यवस्थित सांगितलं होतं की व्यवस्थित लावा, म्हणजे वर खाली झाली नाही पाहिजे, गॅप नाही राहिला पाहिजे.
आपको देखो.
पण ते मला म्हणले की तुम्ही बिनधास्त राहा, व्यवस्थितच काम करणार आहोत आम्ही.
नहीं.
आणि इथे तुम्ही बघू शकत आहात आता की हॉल मोठा आहे आणि हॉलमध्ये सिमेंट खूप लागणार आहे. त्यासाठी त्यांनी काय केलं, 3-4 गोण्या त्या जे आपला ड्रम आहे त्या ड्रममध्येच त्यांनी फोडलेले आहेत आणि त्याच्यामध्येच आता ते मशीननी मिक्स करत आहेत. जे सिमेंटचा घोल आहे ते ते ड्रममध्ये करणार आहेत. तर खूप धुळीची कामं आहेत. माझं तुम्ही बघू शकता मी कितीही केलं ना, शर्ट घाल, हे घाल, ते घाल, तरीही मी खूप काळी झालेली आहे आत्ता. आणि इथे तुम्ही बघू शकता ड्रमामध्ये आपलं आता घोल बनवणं आपलं चालू आहे आणि किचनचं झालेलं आहे. हॉलमध्ये आता स्टाईल टाकणं चालू आहे आणि हे अशा पद्धतीनं स्टाईल जोरात टाकतात ना, मला तर एवढी भीती वाटते. सुरुवातीला त्यांनी स्टाईल टाकली, मला एवढं दचकायला झालं की अरे बापरे, म्हणलं आता स्टाईल फुटते असं झालं. पण त्यांना ते आदत आहे, त्यांचं ते सवय आहे, रोजचं त्यांचं काम आहे, त्याच्यामुळे त्यांना परफेक्टली माहीत असतं की कसं टाकायची, काय टाकायची. तर ते म्हणले की तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, व्यवस्थित आम्हाला माहिती आहे कसं टाकायचं. आणि आम्ही 2x4ची स्टाईल मागवलेली आहे, मोठी साईज आहे. 2x2ची ना खूप जॉईंट दिसतात मग, आणि त्याच्यामध्ये व्हेरायटीसुद्धा नाही आहे, 2-3 कलर आहेत मॅक्सिमम. तर याच्यामध्ये ना 100पेक्षाही जास्त कलर आहेत 2x4मध्ये आणि आम्ही व्हाईट कलर घेतलेला आहे आणि ब्लॅकिश लाईन्स आहेत. हे तुम्हाला नंतर माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये कळणार आहे की स्टाईल कशी आहे ॲक्च्युली. तर आता हे सिमेंट वगैरे पूर्ण सांडलेलं आहे त्याच्यावर, त्याच्यामुळे तुम्हाला कळणार नाही की स्टाईल कशी आहे. खूप घाण झालेली आहे, याला धुवावं लागेल. तर हे आता नंतरचे कामं आहेत. तर आता हे स्टाईलचे कामं किती दिवस जातात काय माहीत नाही. बारीक चिरीक राहिलेले आहे, बॉर्डर्स वगैरे राहिलेले आहेत. तर तुम्ही इथे बघू शकता छानपैकी त्यांनी ठोकून ठोकून चारही बाजूला लावलेली आहे. 2x4ची जी स्टाईल असते तर ती व्यवस्थित म्हणजे लगेच बसते, कारण की चौकोनी असते, छोटी साईज असते. पण ही 2x4ची आहे, तर हे याला चारही बाजूनी व्यवस्थित बसवावं लागते, वर खाली नाही झाली पाहिजे, कुठं गॅप नाही राहिला पाहिजे मधामध्ये. तर व्यवस्थित माल भरून त्यांना मी खूप हे सांगत होते, पण त्यांना सांगायचं जास्त काम नाही पडलं, व्यवस्थित त्यांनी काम केलेलं आहे. तुम्ही बघू शकता चारही बाजूनी मधामध्ये ते ठोकून ठोकून व्यवस्थित फिट्ट करत होते. आणि एवढ्या आमच्या याच्यामध्ये सिमेंटच्या गोण्या गेल्या गाईस, अक्षरशः आमच्या म्हणजे 30 गोण्याच्या जवळपास आमचं सिमेंट गेलेलं आहे. त्याच्यानंतर आम्ही 2 गोण्या परत एक्स्ट्रा आणल्या टू व्हीलरवर. तर खूप सिमेंट लागलेलं आहे याला. तर खूप छान स्टाईलसुद्धा खूप छान आहे. इथे माझे मिस्टर काय करत आहेत बघू शकता. तर जे सिमेंटचे टोपले आहेत त्याचं सिमेंट काढून धुवून धुवून ते काढत आहेत. तर स्वतःचं घर म्हटलं तर थोडीशी गोष्ट आपण वाया जाऊ देत नाही, बारीक बारीक गोष्टीवर लक्ष ठेवतो. तर इथे तुम्ही बघू शकता आपली आता स्टाईलसुद्धा पूर्ण झालेली आहे, दरवाजापर्यंत आलेली आहे. तर तुम्हाला माझा आजचा ब्लॉग कसा वाटला, तुम्हाला याच्यामधून काय माहिती मिळाली मला कमेंट करून नक्कीच सांगा. आजच्यापुरती मी तुमची इथंच रजा घेते, भेटते लवकरच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.